आपण Social मीडियाच्या बाबतीत पहिले या आधी देखील आवाहन केलेलं आहे, सगळ्यांनी Social मीडियाचा जबाबदारीने वापर करणं आवश्यक आहे. अन्यथा दोन समाजामध्ये, दोन गटामध्ये तेढ निर्माण होईल किंवा कोणाचा अपमान होईल अशा पद्धतीचं पोस्ट किंवा कॉमेंट्स Social मीडियाच्या माध्यमाने जाऊ नये आणि जर गेल्या तर त्याच्यावर आम्ही कठोर गुन्हे दाखल करतच आहोत. आणि यामध्ये जे आरोपी मिळत आहेत ते आरोपी देखील आपण अटक करतो आहोत. आणि पहिल्यांदा सुरुवातीला आमची प्रायोरिटी ही असते की ते जे पोस्ट आहे ते काढून घेणे, आरोपी अटक करणे, गुन्हा दाखल करणे आणि त्या पद्धतीने कामं चालू आहेत. आणि आता प सुरुवातीला आम्ही सायबर पोलीस स्टेशनवरच पोलीस स्टेशनलाच कॉन्सन्ट्रेट करत होतो, परंतु आता सबंध जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन्स याच्यावर काम करत आहे.
एकूण किती कारवाई झाल्या सर? अजून काही कोणा ताब्यात घेतले का या संदर्भात?
आता नाही आतापर्यंत आपण गेल्या दोन दिवसामध्ये बारा गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या बारा गुन्ह्यामधले सगळे आरोपी आपण ताब्यात घेतलेले पण आहेत. फक्त आता काहींचं वय कमी असल्यामुळे ते त्यांची जी लीगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने आपण काम करतो आहे. परंतु प्रत्येकाचे जे मायनर आहेत त्यांचे देखील पालकांना कॉल करतो आहे आणि त्यांचे मोबाईल देखील आम्ही जप्त करून घेतो आहोत. म्हणजे यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आपण कठोर प्रशासन कसं होईल या दृष्टीनेच आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, मराठा समाजाच्या.